तब्बल 200 कोटी रुपये कर हडपसर सहाय्यक आयुक्त कार्यालयातून Pune महापालिकेला मिळत असताना आधार केंद्रावर मात्र नागरिकांना अनेक असुविधांचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे महिलांना मनस्ताप करण्याची वेळ येत असून अधिकाऱ्यांनी याकडे का दुर्लक्ष केले आहे असा सवाल नागरिक करत आहेत. हडपसर सहाय्यक आयुक्त कार्यालयात आधार कार्ड केंद्र अनेक वर्षापासून सुरू आहे. पक्क्या खोलीत गुंठेवारी कार्यालय थाटून आधार केंद्रास कोपऱ्यातील गलिच्छ पत्र्याच्या शेडमध्ये स्थलांतरित केले आहे. येथे कचरा व अनावश्यक साहित्य पडून असून पावसाळा असतानाही धोकादायक पद्धतीने कर्मचारी महिला काम करतात, तर महिलांना उन्हातान्हात तासनतास रखडत उभा राहावं लागत आहे. केंद्र चालक दगडू राऊत यांनी महापालिकेशी पत्रव्यवहार करूनही अद्याप महापालिकेने येथे सुविधा पुरवल्या नसल्याने नागरिक व महिलांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. सध्या लाडकी बहीण योजना, मोबाईल जोडणे व जन्मतारीख आणि इतर दुरुस्तीची प्रचंड गर्दी असताना केवळ दोनच संगणकावर काम सुरू आहे. जुने संगणक व साहित्य असताना येथे काम करावे लागत आहे. दररोज 200 ते 500 नागरिक महिला येतात. त्यातील 100 जणांचे कामे होतात, इतरांना मात्र परत जावे लागत आहे. याकडे गांभीर्याने लक्ष घालून महापालिकेने सुविधा पुरवल्या नाहीत तर आंदोलन करण्याची भूमिका नागरिकांनी घेतली आहे.
नमस्कार, RokhThok Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसाठी महिलांना आधार कार्डला मोबाईल जोडणे व दुरुस्ती या कामासाठी तसेच जन्मतारीख या कामासाठी आधार केंद्रामध्ये क्षेत्रीय कार्यालयात यावे लागते. आपण पाहताय हडपसर क्षेत्रीय कार्यालयामध्ये आधार केंद्र एका पत्र्याच्या ऑफिसमध्ये चालतंय. त्या ठिकाणी दोनच मशीन आहेत. या ठिकाणी 100 ते 150 महिला रांगेमध्ये उभा आहेत आणि आधार केंद्रामध्ये प्रचंड गर्दी झालेली असताना या ठिकाणी महिलांना कोणत्याही प्रकारची सुविधा नाही आहे. उन्हातानामध्ये लोक बसलेले आहेत. उन्हातानामध्ये बसलेले असताना त्यांना पत्र्याचं शेडसुद्धा साधं किंवा चांगली बाकडी बसण्यासाठी नाही आहेत. वर्षाला तब्बल 200 कोटी रुपये ज्या हडपसर सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून Pune महापालिकेला निधी जातो, कर जातो, त्या क्षेत्रीय कार्यालयात आधार केंद्र एका पत्र्याच्या शेडमध्ये साधी पोती बांधून कचरा कुंडीजवळ असल्याप्रमाणे चाललेलं आहे. आणि नागरिक या ठिकाणी सकाळी 4-4, 5-5 तास व दिवसभर या ठिकाणी आधार दुरुस्तीसाठी थांबतात. या ठिकाणी जे कंत्राटदार आहे, ज्यांना ज्या आधार केंद्र चालवण्यास दिलं आहे, त्या आधार त्यांनी वारंवार मागणी करूनही, पत्र देऊनही महापालिकेच्या माध्यमातून कोणत्याही सुविधा पुरवल्या जात नाहीत. असा गलथान कारभार हडपसर संयुक्त आयुक्त कार्यालयाचा सुरू असून या ठिकाणी अधिकारी फिरकत नाहीत, कोणत्याही सुविधा देत नाहीत. शेकडो कोटी रुपये हडपसरमधून जमा केलेले जात असताना साध्या आधार केंद्रावर सुविधा मिळत नाहीत, तर कोणती स्मार्ट सिटी अशा पद्धतीची आहे, हा सवाल या ठिकाणी नागरिकांना पडलेला आहे. अनिल मोरे, RokhThok Maharashtra News, Pune.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.